रस्ते, पाणी, अनेक समस्यांना नागरिकांना या ठिकाणी सामोरं जावं लागते. हा अंबडचा लिंक रोड जो आहे, या लिंक रोडवरती इतक्या मोठ्या प्रमाणात सातपूर आणि अंबड एम I D सीचे वाहत मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्याकारणाने या ठिकाणी रस्ता रुंदीकरण झाला पाहिजे, कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. त्याचप्रमाणे या रस्त्यावर विशिष्ट ठिकाणी त्या ठिकाणी सिग्नल बसवण्याची गरज आहे, सिग्नल बसवले गेले पाहिजे. आणि शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस असताना सुद्धा संपूर्ण शहरामध्ये पाणी टंचाई त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. दररोज प्रसार माध्यमामध्ये कुठल्या ना कुठल्या भागात पाणी कमी असण्याच्या महिलांच्या तक्रारी येतात, परंतु हे मनपा प्रशासन, मनपा आयुक्त हे त्या ठिकाणी झोपलेल्या अवस्थेत आहे आणि यांना जागा करण्यासाठी आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आमची आपल्या प्रशासनाला विनंती आहे, आपण आपला कारभार सुधारला नाही तर याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात पुढच्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा स्पष्ट इशारा पक्षाच्या वतीने या ठिकाणी.
गेल्या पस्तीस वर्षापासून चिंचाळ्यासारखी बावीस खेडी नाशिक महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेली आहे. पस्तीस वर्षापासून ही बावीस खेडी नाशिक महानगरपालिकेच्या एकूण अडीच हजार कोटी उत्पन्नापैकी दरवर्षी अठराशे कोटीचं उत्पन्न या बावीस खेड्यांमधून जातं. परंतु शहरातल्या ठराविक भागामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली हजारो कोटीचं दरवर्षी वारंवार खर्च केला जातो. परंतु जी बावीस खेडी ऐंशी टक्केचा कर या नाशिक महानगरपालिकेला देते, तेथील नागरिकांची काय चूक आहे? त्यांना मूलभूत सुविधा का नाही भेटत? आमच्या रस्त्यांवर जे औद्योगिक वसाहतीला जोडणारे मुख्य रस्ते, तिथे आमचे चार चार पाच पाच बंधू दर महिन्याला अपघाती निधन पावतात, अनेकांना अपंगत्व येतं, अनेकांना मोठी दुखापत होते. अशा प्रसंगामध्ये आपल्याला कुठेतरी एक जनतेला न्याय हवा म्हणून आम्ही मनपा प्रशासनाविरुद्ध हा आवाज उठवलेला आहे. आणि आमचा जरी नाशिकच्या काही ठराविक भागांमध्ये झालेल्या विकासाला विरोध नसला तरी पण आमच्यासारख्या खेड्यातल्या माणसाला, जे शहरातले आम्ही खेडी म्हणून घेतो, त्या खेड्याचा सुद्धा योग्य प्रमाणामध्ये विकास झाला पाहिजे, आम्हाला सुद्धा आमचा हक्क मिळाला पाहिजे. आम्ही ज्या कररूपी पैसे देतो त्या कररूपी पैशाचा योग्य असा हक्क, योग्य असा अधिकार हा सुद्धा आम्हाला मिळाला पाहिजे. चांगलं जीवन जगण्याचं आम्हाला सुद्धा अधिकार आहे. इथं बहुसंख्येने कामगार, कष्टकरी आणि छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यावसायिक राहतात, त्यांना सुद्धा योग्य न्याय महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळणं अपेक्षित आहे. आणि म्हणून आता आम्ही फक्त इशारा दिलेला आहे, भविष्यामध्ये महानगरपालिकेने ह्या बावीस खेड्यांकडे जर लक्ष नाही दिलं तर याच्याही पेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभं केल्याशिवाय राहणार नाही.